nitin shelke असं अपघातात मृत्यू झालेल्या दुचाकी स्वाराचं नाव आहे. काल रात्री ahilyanagar पुणे महामार्गावर हा अपघात घडला. या प्रकरणी supa police station मध्ये गुन्हा दाखल झालाय. सध्या sagar dhas यांची चारचाकी गाडी सुपा पोलीस ठाण्यामध्ये जमा करण्यात आली आहे.
आष्टी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार suresh dhas यांचा मुलगा sagar dhas यांच्या चारचाकी वाहनानं ahilyanagarच्या parner तालुक्यामध्ये एका दुचाकी स्वाराला जोरदार धडक दिली आणि या अपघातामध्ये nitin shelke नामक दुचाकी स्वार जो आहे त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. sagar dhas यांची ही ती चारचाकी गाडी आहे ज्या गाडीनं दुचाकी स्वाराला धडक दिलेली आहे. काल रात्री 10:30 ते 11च्या दरम्यान खरं तर हा अपघात झालेला आहे. jategaon fata या ठिकाणी हा अपघात झाला. या गाडीची अवस्था बघितल्यानंतर हा अपघात किती भीषण होता हे आपल्याला समजू शकतं. या अपघातामध्ये nitin shelke नामक व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि त्यानंतर सुपा पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भामध्ये गुन्ह्याची नोंद जी आहे तर ती करण्यात आलेली आहे. या संपूर्ण घटनेनंतर पोलिसांनी जे आहेत suresh dhas यांचे चिरंजीव sagar dhas यांची वैद्यकीय तपासणी देखील केलेली आहे आणि या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये पुढे नेमकं काय कारवाई होती हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या संपूर्ण घटनेमध्ये nitin shelke नामक व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. कॅमेरा पर्सन prasad sahaj sunil bhongale, ABP Majha, Ahilyanagar.
Maharashtra बाहेर या पटकून पटकून.